तिकडे देखील उजवीला कांबळे कल्याणकरांचा
मित्रांनो बघा, तुम्हाला मोठी शर्यत पाहायला भेटणार आहे बघा, तर नक्की पहा. तुम्हाला आजच्या दिवसातील खूप मोठी शर्यत तुम्हाला पाहायला भेटणार बघा. मित्रांनो मेहरबान आहे आणि एका साईडला तुम्हाला बघायला भेटेल बघा बादल आहे. अशी लढत आहे तुम्हाला पाहायला भेटेल बघा. आता बघूया कोण होणार या बिंजोरचा मानकरी.
पायथ्यावर समोरच्या प्रेक्षक जरा सहावा शिंदे धावा. चार बैलांचा रणसंग्राम सुरू झाला. डावीना मेहरबान सोबत वटरे, इकडे देखील उजवीला सुंदर अशी सुपर फास्ट गाडी पाहतीये बादल शंभू यांचं वर्चस्व.
बघा मित्रांनो, बादल आलेला आहे, बघू शकता बघा काय गती लागले मित्रांनो.
आता आलेल्या शर्यतीमध्ये सुंदर अशी सुपर फास्ट गाडी पाहिली. अंबरनाथकरांचा पब्लिकना बादल पाला, त्यासोबत आद्रिया कृष्णा ठाकरे कांबा कल्याणकरांचा शंभू आणि ही शर्यत मैत्रीपूर्वक झालेली आहे, याची नोंद घ्या.
मित्रांनो बघा, नुकताच एक पेशीय बिंजोर झाली आणि त्याच्यामध्ये बघा चांगल्या प्रकारे मित्रांनो गुलाल पण झालेला आहे. बादल आहे मित्रांनो. या वेळेला मागच्या वेळेला मित्रांनो याच मैदानावरती सिट्टी सोबत पळाला होता, तेव्हा पण चांगली गती लागली होती आणि आजच्या दिवशी पण चांगली गती लागली आणि चांगली एक प्रेक्षणीय लढत तुम्हाला पाहायला भेटेल बघा.
मला गाडा सुटला बघा, पायथ्यावर लक्ष लावा. समोरच्या प्रेक्षक जरा सावा शिंदे दाबा.
आणि मित्रांनो ही लढत झाली एक मैत्रीपूर्वक झालेली आहे.
कृष्णा साथ पळतोय उजवीने भक्तीला घेऊन तिकडे देखील डावीला सुंदर अशी गाडी पाहतीये. अर्जुन सोबत लक्ष पाहतोय, गोवर बाजी मारणार. डावीला भावंजेकर, उजवीने लिडकर वाले. कोणाच्या नशीबी आहे गुलाल?
आणि मित्रांनो तुम्हाला दिसत असेल बघा कुठल्याही प्रकारचा सेलिब्रेशन वगैरे काहीच नाही बघू शकतात बघा.
चार बैलांचा संग्राम. लिडकर बिनजोडच्या गुलालाचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
स्वतः गाडा मालक लांब थांबलेले आहेत मित्रांनो. कुठेतरी बोलतात ना मैत्रीचे संबंध कुठेतरी जपताना दिसत असतील दादा बघा.
काना शेठ पाटील आणि वीर देसाई ही शर्यत मैत्रीपूर्वक झालेली आहे, त्यांच्याकडनं समोर अभिनंदन.
आणि मित्रांनो गाडीवरती पण चढले नाही दादा स्वतः. मित्रांनो बघा इथेशी शर्यत झाली बघा, एकदम मैत्रीपूर्वक झाली. बघू शकता गाडीवरती कोण चढ चढला पण नाही मित्रांनो. एक मैत्रीचे संबंध जपावं तर शेठ सारखं जम जपावं बघा. आणि मित्रांनो बघा स्वतः गाडा मालक आलेले बघा काना दादा. आणि कुठेतरी बोलतात ना मैत्रीची शर्यत आणि याच्यामध्ये दिस दिसते का मुंबईमध्ये आज पण मैत्रीच्या शर्ती होतात आणि स्वतः गाडा मालक आलेत बघा मित्रांनो.
गाडी येते बघा, सकाबोस रामशंकर बिंजोड होता. चिंतामणी प्रसन्न नगरसेवक संतोष शेठ तोरकर विटा विटाणे यांना देखील आजच्या मैदानात जोड होत नाहीये. त्यांना मंडळाच्या वतीनं बातमी लक्षाला गाडी येते मागे, बाईक लावा.
मित्रांनो अशा शर्ती व्हायलाच पाहिजेत, कारण की बघा मैत्रीचे संबंध तुम्हाला जपताना दिसत असतील बघा. कानादा असतील किंवा दादा असतील, बादल बैलाचे मालक दोघे पण मित्रांनो फोटो काढायला आले.
सोडा काय गाड्यातले दोन चार सोडून द्या.